नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहत आहोत marathi1. Bhusawal तालुक्यातील वरणगावकरांना 24 तास पाणी मिळाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी बुधवारी भाजपचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांच्या नेतृत्वात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. दरम्यान भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांनी भोगावती नदीत उतरून जलसमाधी आंदोलन केले. आंदोलनात महिलांचा देखील सहभाग होता. यावेळी आघाडी सरकार विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
वरणगावकरांच्या तोंडाचं पाणी लांबवणारा विकास विरोधी आघाडीचा, वरणगावकरांच्या तोंडाचं पाणी लांबवणारा विकास विरोधी आघाडीचा.
वरणगावकरांना 24 तास पाणी मिळावे यासाठी माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांच्या नेतृत्वात यापूर्वी रास्ता रोको, उपोषण आणि आता जलसमाधी आंदोलन केली गेली. मात्र आताही जर कामाला सुरुवात नाही झाली तर नगरपालिकेवर गावकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा काळे यांनी दिला.
नवीन सरकार आलं महाविकास आघाडीचं, त्या सरकारने देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात ज्या योजना मंजूर केल्या होत्या पाणी योजना, त्यातल्या आमच्या वरणगाव शहराची 25 कोटीची 24/7ची मंजूर पाणी पुरवठा योजना या कामाला स्थगिती दिली. कारण का की पाणी योजना जर कधी सुरू झाली, लोकांना 24 तास जर कधी पाणी जर कधी मिळालं त्या योजनेचं, मंजूर पाणी योजनेचं, तर त्याचं श्रेय भारतीय जनता पार्टीला मिळेल. या धाकापोटी त्यांनी तिथे नामंजूर केली. दबावापोटी मुख्याधिकारी इथे वर्क ऑर्डर देत नाही आहे. आमचा अंतिम इशारा आहे, आज आम्ही जलसमाधी आंदोलन इथे घेतो. संपूर्ण महिला माझ्या माता भगिनी आहे, 7-7 8-8 दिवसाआड पाणी या गाव लोकांना मिळते, पाण्यासाठी हाल होता. आम्ही ती योजना मंजूर, आम्ही नव्यानं काही मागत नाही आहे. सरकारला आम्ही हात जोडून विनंती करणार आहे की आता तरी आम्हाला काम सुरू करण्याचा आदेश द्या. 1,13,00,350 रुपये हे जे नगरपालिकेच्या खात्यामध्ये येऊन पडले आहे पहिला टप्पा, तुम्ही आमच्यावर मेहरबानी करू नका, फक्त मेहरबानी आमच्या गावावर एकच करा की जे मंजूर योजना आहे त्या योजनेचं काम सुरू करण्याचा आदेश या मुख्य अधिकाऱ्यांना, मुख्य अधिकारी कोणत्याही प्रकारची हालचाल करत नाहीये. त्यासाठी आम्ही आज हे जलसमाधी आंदोलन इथे केलं आहे. कमी जास्त झाल्यास यास प्रशासन जबाबदार राहील. यावरही जर कधी प्रशासन जर कधी नाही मानलं तर एक मोठ्या स्वरूपाचा नगरपालिकेवर मोठा मोर्चा महिलांचा आणि नागरिकांचा इथे आणण्यात येईल. त्यावेळेस जरी कमी जास्त झाल्यास प्रशासन याला जबाबदार राहील. माझी सरकारला विनंती आहे, मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण खुर्चीवर बसू नका, आपण जनतेचे सेवक आहात. आपण तात्काळ, आम्ही तुम्हाला नवीन काही मागत नाही आहे, जे मंजूर योजना आहे त्या मंजूर योजनेचं पाणी द्या, हीच आमची त्या माध्यमातून मागणी आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना मी विनंती करतो की अडचण आणू नका. बाकीच्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकेंना तुम्ही वर्क ऑर्डर दिली आहे, वरणगावचीच वर्क ऑर्डर का अडवताय? आमच्या वरणगावकरांवर का अन्याय करताय? राजकीय आक्षापोटी जर अन्याय करत असाल तर हे बरोबर नाही आहे.
आंदोलना ठिकाणी नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्याम गोसावी यांनी भेट देत आंदोलकांना पाण्याबाहेर निघण्याची विनंती केली. तसेच जिल्हाधिकारी यांनी योजनेचे कार्यादेश दिले असल्याची माहिती दिली.
वरणगाव पाणीपुरवठा योजना बाबतची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सदर योजनेकरता नगरपालिकेचा जो हिस्सा आहे 1 कोटी 13 लाख रुपये माननीय आयुक्त तथा संचालक यांनी 14व्या वित्त आयोगातून टाकलेला आहे. शासनाचा उर्वरित निधी अप्राप्त आहे. निधी प्राप्त झाल्यानंतर कोरोना कोविड-19च्या धर्तीवर कुठलंही दायित्व निर्माण करू नये असे शासनाचे आदेश आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाच्या मंजुरीनेच कार्यादेश देण्याबाबतचे शासनाचे आदेश असल्यामुळं तसा प्रस्ताव शासनाकडं पाठवण्यात आलेला आहे. सदर जलसमाधी आंदोलनाबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्या दालनामध्ये काल 4 वाजता बैठक घेतली. यामध्ये त्यांनी संचालनालय, मंत्रालय यांच्याशी बोलून सदर योजनेबाबत कार्यादेश देण्याबाबत पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
तत्कालीन भाजप सरकारने पाणीपुरवठा योजना मंजूर केली होती, मात्र आताच्या आघाडी सरकारने कोरोनाचे नाव पुढे करत योजनेला स्थगिती दिली आहे. दरम्यान पाणीपुरवठा योजनेचे श्रेय भाजपला मिळू नये यासाठी खेळी खेळली जात असल्याचा आरोप होत आहे. हेमंत पाटील, marathi1, Jalgaon.